गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं सर्वच राजकीय पक्ष कंबर कसून तयारी करतायत. लोकसभेत चांगलं यश मिळाल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आत्मविश्वास दुणावलेला पाहायला मिळतोय. तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुतीकडून लाडकी बहीण योजना आणण्यात आली आहे. असं सर्व असताना गेल्या काही दिवसांपासून Sharad Pawar यांची राष्ट्रवादी चांगलीच फार्मात आहे. Ajit Pawar यांच्याकडे असलेल्या एक एक जण पुन्हा पवारांकडे येत असल्याचं पाहायला मिळत आहे. यात आता आणखी एका नावाची भर पडणार असल्याचं दिसतंय. Ajit Pawar या गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके वारंवार शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. यावरून आता जुन्नरच्या जनतेत संभ्रम सुरू झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर जुन्नरचे आमदार अतुल बेनके काही दिवस तटस्थ होते. काही दिवसानंतर ते अजित पवारांसोबत गेले. लोकसभेत तुतारी विरोधात काम केलं. मात्र आता हे प्रेम मात्र शरद पवारांवर असल्यानं ते वारंवार सांगतायत. आज जुन्नरमधील ओतूर गावात एका कार्यक्रमात Sharad Pawar आले होते, तेव्हा बेनके यांनी फ्लेक्स बाजी करत शरद पवारांचे स्वागत सुद्धा केलंय. या फ्लेक्सची सर्वत्र चर्चा सुद्धा रंगली आहे. मात्र लोकसभेला तुतारीला मिळालेले यश पाहता अनेक जण माघारी येत असल्याचं जयंत पाटील सांगतायत. तोच तर विचार अतुल बेनके करत नाहीत ना, असाही बोललं जात आहे. आज ओतूरच्या कार्यक्रमाआधी नारायणगाव येथे कृषी विज्ञान केंद्राच्या बैठकीला अतुल बेनके यांना पवारांनी टाळलं अशा बातम्या आल्या. मात्र बेनके यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. एकूणच अजित पवारांचे मोहरे शरद पवारांच्या प्रेमात आहेत आणि टप्प्याटप्प्यानं ते माघारी फिरत असल्याचं चित्र दिसतंय. विधानसभा निवडणुकीपर्यंत नेमकं चित्र स्पष्ट होणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.